पुढच्या काळात तरी आपल्या गरीब बांधवांनी एकजूट राहा. या सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला मला एकच आग्रह करायचा आहे, मी खंबीर आहे, तुम्ही काळजी नका करू. किती टोळ्या होऊ देऊ, बेचाळीस काय पंचेचाळीस काय, तुम्ही म्हणले काय तरी आत्ता बेचाळीस झाल्या पंचेचाळीस झाले, हे पावणे दोन वर्ष झालं बघू तुम्ही दोन्ही कदरलेत मला, विरोधी पक्ष बी सत्ताधारी बी. ते हे काय आहे बेचाळीस आणि पंचेचाळीस, त्यांना बघून घेतात आपले लोक, मला बोलायला सुद्धा गरज नाही पडत त्यांची, त्यांचा भुगा करते, सोडत नाहीत. माझी या सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला एवढीच विनंती आहे, तुमच्यावरती कसलं संकट येऊ द्या, तुमच्या लेकराच्या आधी चार पावलं सगळ्यात पुढं मी होईल. संकट अंगावर घ्यायला मी भेट नाही, फक्त तुम्ही एकजूट राहा. तीनच गोष्टी सांगाल मी या सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला, तेवढ्याच करा. पहिली, राजकारणासाठी आपल्यात फूट पडून द्यायची नाही, सगळ्यांनी एक ताकदीनं एकजूट राहायचं कायम. कसलंही संकट येऊ द्या, संकट परतून लावायची ताकद आपल्यात आहे, फक्त एकजूट राहायचं. तुम्ही एकजूट नाही राहिले की तुमच्या लेकरा बाळाचं वाटोळं झालं. दुसरं काम करायचंय, आपण सगळ्यांनी व्यसनापासून लांब जायचं, दारू प्यायची नाही, हात सुद्धा लावायचा नाही त्याला, कारण आपल्या संसाराचं लय वाटोळं होतं. सगळे पाहुण्या रावळे नाव ठेवतात आपल्याला, गाव पण नाव ठेवतं. दारू प्यायची नाही, व्यसनापासून लांब जायचं. तुमचे पितेत का? लयच बारीक मान आलेली आहो, म्हणजे बरेच मेंबर दिसते तुमचे. वा, सोडूच नका, पुरं वाटोळं होस तर सोडू नका. पुऱ्या जमिनी गेल्यावर सगळ्या लेकरा बाळाचं वाटोळं झाल्यावर मग सोडा, तोवर सोडूच नका. किमान या सप्ताहाच्या निमित्तानं उद्यापासून तरी सगळ्यांनी दारू सोडून व्यसनापासून लांब जा, तुमचेच लेकरं सुखी होणार आहे. दारू प्यायची नाही, बाकीचं मी लढतो तुमच्यासाठी, किती शत्रुत्व होऊ द्या, कोणी येऊ द्या, कसं आरक्षण देत नाही ते बी मी बघतो, त्याचीही काळजी करू नका, फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा. आणि तिसरं काम, बांध फोडायचे कमी करा एकामेकाचे, बांध फोडू नका, नुसते बांध ठोकरी देत कामाधामाचे. पाच पाच पिढ्या झाल्यात आपले लोक बोलत नाहीत आपल्याला. काय गुतलं तुमचं बांधात त्या? उद्यापासून दोन दोन तीन तीन फूट सोडून द्यायचे, बांध फोडायचे नाही. बाकी सगळं मी बघतो, तुम्ही बाकी काळजी करायचं नाही. कसं आरक्षण देत नाही, कसं मिळत नाही ते बाकी मी सगळं बघतो. माझी शेवटची पुन्हा एक विनंती तुम्हाला, या समाजाच्या लेकरासाठी एकजूट राहा. तुम्हाला आरक्षण मिळालं, पण राज्यातल्या सगळ्या गोरगरिबांना मिळाल्याशिवाय आपल्याला मागं हटायचं नाही. सगळ्यांनी एकजूट राहायचं. जे आपल्या गावातल्या आपल्या लेकरांचं कल्याण झालं, शेजारच्या गावचं, तालुक्याचं, राज्याचं लेकराचं कल्याण झालं पाहिजे.